हाय ओ वैद्यबुवा, आमची पुस्तकं तयार झाली का?
देतो हा, एक मिनिट थांबा,
अहो थांबा, काय थांबला तो संपला असं मीच म्हटलंय. ए, पुस्तकं विकत कशाला घेतो, आमची लायब्ररी जॉईन कर.
एक्सक्यूज मी प्लीज, जरा मला योगासनांवरची ही पुस्तकं आहेत का सांगा प्लीज.
बघतो. हा,
अहो वैद्यबुवा, आधी जुन्या पेशंटकडे बघा, मग नव्या पेशंटची चिठ्ठी घ्या. आई हसत नाही, दुःखी दिसते.
ही घ्या.
Thank you वैद्यबुवा. आई आई बापरे, जड दिसतायत पुस्तकं, बरंच काय लिहून ठेवलंय. तुम्ही बसा पुस्तकं वाचत, आमचं काम झालं, आम्हाला जायला पाहिजे, गिरायक पकडायची बाबा. बाबा बेबी.
ही पुस्तकं नाहीत आमच्याकडे, पुढल्या दुकानात पहा.
नाही आहेत. ए चोर चोर, सायकल चोर पकडा,
वाचत काही?
चोर कोणीतरी पकडा, सायकल पळवली चोर, कोणीतरी पकडा, अरे चोर पकडा.
ए चोर, ए पकडा, कुणीतरी पकडा. ए चोर, ए चोर, ए चोर, ए चोर, ए चोर. आयला, चोर कुठे दिसतच नाही.
काय तुझ्याशिवाय दुसरा कोण चोर आहे इकडे?
म्हणजे हा मी चोर नाही हो, मी चोर
माझी सायकल चोरलीस आणि वरती म्हणतोस मी चोर नाहीये म्हणून?
नाही. नाही आई बापरे, म्हणजे मी चुकून तुमची सायकल आणली, मी चोरून आणली नाही हो, आई शपथ सांगतो.
काय रे बंडल मारतो काय?
आई शपथ सांगतो, माझी काहीच चूक नाही. मी दुकानाच्या बाहेर आलो आणि मी लावलेली सायकल मी घेऊन आलो, मला वाटलं माझीच सायकल आहे म्हणून. आई शपथ सांगतो, मी चोरून नाही आणली हो.
हो काय? चल बघूया तू खरं बोलतोस का खोटं ते.
आई शपथ सांगतो, मस्करी नाही करत.
चल ना, हा मग चल की चल, गप्पा चल तिकडे चल, बोलू नका, चल.
आपण डबल सीट जाऊया का? चला चला, खरंच आहे, चला चला दाखवतो, चला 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 चला.
हा चल, दाखव तुझी सायकल आता.
ऐका माझा, असं काय करत? ही पकडा तुमची खटारा सायकल आणि ही बघा माझी नवीन सायकल. Bye bye.
ए खटारावाल्या, हे तू जवळ उचलून दे माझ्या सायकलवरच.
काय आलं? अरे हो, कुणाचं ओझ कुणी उचलावं हे नशीबच ठरवतं नाही का? हवं असलं ना तर मी तुम्हालाही घेऊन जातो सायकलवर, नाही येता का?
का मला पळवायचा विचार वाटतं आता?
हे आतापर्यंत पुस्तकं पळून लायब्ररी काढली, तुम्हाला पळून काय जनानखाना काढायचं काय?
काय?
कोण आहे तो? हर हर हर.